समस्त बंजारा समाजाचे आराध्य दैवत संत श्री सेवालाल महाराज यांची आज 287वी जयंती आहे आणि ही जयंती महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये समस्त बंजारा समाजाकडून अतिशय भक्तिमय वातावरणात साजरी केली जाते. आणि तसंच मी आता कात्रजमध्ये आहे आणि कात्रजमध्ये जे सामाजिक कार्यकर्ते आहेत गोपाल राठोड यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली निघालेली आहे आणि प्रत्येक वर्षी म्हणजे जवळजवळ 23 वर्ष ते ह्या म्हणजे या जे काही मिरवणूक आहे किंवा सेवालाल महाराज जयंती उत्सव आहे त्याचं प्रतिनिधित्व करतात. माझ्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्ता तृप्तीताई देसाई. ताई, गेल्या 23 वर्षापासून गोपाळ राठोड यांच्या माध्यमातून ही जयंती साजरी केली जाते, काय बोलाल तुम्ही?
खरं तर सेवालाल महाराजांचं जे काम आहे ते आपण बघितलं असेल की जे अनेक संत होऊन गेले, समानतेचा संदेश देणारे, कुठल्याही जाती धर्मात भेदभाव न करणारे, सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याचा संदेश देणारे सेवालाल महाराज होते. आणि दरवर्षी 15 फेब्रुवारीला राज्यभरातच नाही तर देशभरात बंजारा समाजाकडून जे आहे ते त्यांच्या जयंतीचे जे आहे ती रॅली काढण्यात येते, त्यांना नमन करण्यात येतं. कात्रजला सुद्धा गोपाल राठोडांच्या नेतृत्वाखाली खूप मोठी रॅली जी आहे किंवा खूप मोठे जे अनेक वेगवेगळे कार्यक्रम आहेत ते गेल्या 23 वर्षांपासून इथं साजरे होतात. अनेक इथला जो बंजारा समाज आहे ते एकत्र करण्याचं काम गोपाल राठोडांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि दरवर्षी मी आवर्जून या रॅलीमध्ये सहभागी होते. आणि आपण बघितलं असेल की महिलांचा पुरुषांचा जो उत्साह असतो की इतका मोठ्या प्रमाणात असतो, त्यांची जी आहे ती वेशभूषा करून सगळ्यांना जो आहे तो एकतेचा संदेश देऊन आम्ही तुमच्याबरोबर आहोत हे सांगण्याचा जो आहे तो उद्देश याच्यातून असतो. आणि यावेळी आनंदाची गोष्ट अशी आहे की इथले जे आमदार आहेत योगेशजी टिळेकर यांनी आता टिळेकर नगरला 5 गुंठे जी आहे ती सेवालाल महाराजांच्या मंदिरासाठी जमीन दिलेली आहे आणि त्याचं भूमिपूजन सुद्धा आता उद्या जे आहे ते 16 फेब्रुवारीला पोहरादेवीचे जे जितेंद्र महाराज आहेत त्यांच्या हस्ते जे आहे ते उद्या 11 वाजता होणार आहे. आणि मला वाटतं की याचं श्रेय गोपालजी राठोड आणि या समस्त बंजारा समाजाला जातं, कारण यांचे जे प्रयत्न आहेत, यांची इच्छा होती की आपल्या भागामध्ये सेवालाल महाराजांचं मंदिर असावं, प्रत्येकाला सेवालाल महाराज माहीत व्हावेत, त्यांचं जे कार्य आहे ते सगळीकडे पोचावं. आणि तो दिवस आता जवळ आलाय, मला वाटतं उद्या भूमिपूजन होईल आणि पुढच्या वर्षी आम्ही सेवालाल महाराजांच्या मंदिरातच जे आहे ती जयंती साजरी करू, एवढा संकल्प जो आहे तो आता सगळ्यांनी केलेला आहे. त्यामुळे
माझ्यासोबत आहेत योगेश टिळेकर, जे आमदार आहेत, विधान परिषद आमदार, त्यांचे बंधू आहेत. सर, आजच्या दिवशी काय बोला?
नमस्कार. आजचा दिवस हा अतिशय मोलाचा दिवस आहे.
बंजारा समाजाचे ज्येष्ठ गुरु श्री सेवालाल महाराज जयंती आहे. या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. खरंच हा समाज म्हणजे आपल्या सर्वांचा सेवेकरी सेवाच आहे, समाज आहे. त्यामुळे या समाजाचं मी आयुष्यभर ऋणी राहील, कारण यांच्याशिवाय कुठलंही काम या भागात होऊ शकत नाही. म्हणूनच या भागाचे आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्यामार्फत 5 गुंठे जागा या समाजासाठी देण्यात आलेली आहे. उद्या 11 वाजता सर्वांनी या भूमिपूजनासाठी जमावं एवढीच मी विनंती करतो. अण्णांच्या मार्फत विनंती करतो आणि सर्वजण उपस्थित राहावं हीच विनंती करतो. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.